नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि मित्र हो, आता रात्रीचे सात वाजून चाळीस मिनटं झालेले आहेत. मित्र हो, गेले दोन दिवसापासून आपण पाहत आहोत की आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. बहुतांश ठिकाणी अतिवृष्टी झालेली असून पूरपरिस्थितीसुद्धा पाहायला मिळत आहे. गेले दोन दिवसापासून विदर्भ, मराठवाड्यामध्ये बहुतांश ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस झालेला आहे. हवामान खात्याने दिलेल्या ताज्या अंदाजानुसार मित्र हो, आज रात्री आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता असून बहुतांश जिल्ह्यांना हवामान खात्याने आज अलर्टसुद्धा दिलेला आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. हवामान विभागाच्या ताज्या अंदाजानुसार आज रात्री आपल्या राज्यातील नंदुरबार आहे, धुळे आहे, जळगाव आहे या जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याचा इशारा हवामान खात्याने वर्तविला असून या ठिकाणी पूरपरिस्थितीसुद्धा पाहायला मिळू शकते. सोबतच छत्रपती संभाजीनगर आहे, जालना आहे या जिल्ह्यामध्ये सुद्धा आज मध्यरात्रीनंतर रात्री आपल्याला बहुतांश ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. सोबतच अकोला आहे, बुलढाणा आहे या जिल्ह्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली असून आज रात्री या ठिकाणी सुद्धा मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सोबतच अमरावती आहे, त्यानंतर वर्धा आहे, यवतमाळ साईडचा काही भाग आहे या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सोबतच नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आहे या जिल्ह्यामध्ये आपल्याला आज रात्री हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस बहुतांश ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर एका दोन ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊससुद्धा पाहायला मिळू शकते. सोबतच आपल्याला इकडे परभणी आहे, हिंगोली आहे, त्यानंतर नांदेड आहे या जिल्ह्यामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. सोबतच वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. सोबतच बीड आहे, त्यानंतर इकडे धाराशिव, लातूर आहे या भागात सुद्धा कमी अधिक प्रमाणात आपल्याला मध्यम ते अति जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सोबतच नाशिक आहे, त्यानंतर अहमदनगर आहे या जिल्ह्यामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आज रात्री पाहायला मिळू शकते. त्यानंतर पुणे आहे, रायगड, सातारा आहे, सोबतच सांगली, सोलापूर आहे, रत्नागिरी, कोल्हापूर, सिंधुदुर्ग आहे या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी आज रात्री हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते.